निवडणूक आयोग आणि शासनाच्या आदेशानुसार निवडणुकीची प्रक्रिया सुरू केली आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे प्रभाग रचना करायची आहे. दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत जी प्रभाग पद्धत अवलंबली होती त्याच पद्धतीने सर्व प्रक्रिया राबवली जाईल. सव्वीस प्रभाग आहेत. चोवीस प्रभाग प्रत्येकी चार सदस्यांचे, तर शेवटचे दोन प्रभाग हे तीन सदस्यांचे राहतील. एकूण नगरसेवकांची संख्या एकशे दोन राहील. महापालिका प्रशासन निवडणुकीसाठी सज्ज आहे. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार निवडणूक सुरळीत पार पाडू असा विश्वास महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी शुक्रवारी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाला दिले असून त्या पार्श्वभूमीवर शासनाच्या नगरविकास विभागाने राज्यातील ड वर्ग महापालिकांना प्रभाग रचना तयार करण्याच्या सूचना दिल्या आहेत. प्रारूप प्रभाग रचनेचे काम सुरू झाले आहे असे सांगून ते म्हणाले, याबाबतचे वेळापत्रक महानगरपालिकेला प्राप्त झाले आहे. राज्यातील सर्व एकोणीस ड वर्गातील महानगरपालिकांसाठी एकच वेळापत्रक आहे, त्याप्रमाणे प्रभाग रचना तयार करण्यात येईल. यामध्ये कोणतेही अडथळे येणार नाहीत. सध्या पावसाळा आहे, प्रत्यक्ष जागेवर जाऊन काही गोष्टी तपासणी केली जाईल. प्रकल्प प्रारूप रचना झाल्यावर ती प्रसिद्ध करण्यात येईल. लोकांच्या सूचना हरकती मागवण्यात येतील, त्यावर सुनावणी होऊन अंतिम रचना केली जाईल. त्याला शासनाची तसेच आयोगाची मान्यताही घेण्यात येईल. लोकसभा विधानसभेप्रमाणे व्ही व्ही पॅट नाहीत, या यंत्रांची पाहणी केली आहे. कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देणे हा सर्वात मोठा विषय आहे. आयोगाच्या सूचनेनुसार या प्रशिक्षणाचा दिवस ठरवला जाईल. प्रभाग रचना तयार करण्याच्या प्रक्रियेत माझ्यासह पाच जण असतील, त्या समितीलाही शासनाची मान्यता घ्यावी लागेल असेही आयुक्तांनी सांगितले.